सिंदखेडराजा तालुक्यात सध्या रेती माफियांनी थैमान घातले असून गोरगरिबांना घरकुलासाठी शासनाकडून रेती उपलब्ध होत नसल्याने वंचित बहुजन आघाडीकडून सिंदखेडराजाचे तहसीलदार यांना दिले होते निवेदन. परंतु या निवेदनाची कोणतीही महसूल अधिकाऱ्यांनी व पोलीस प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे शेवटी रायरी येथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तसेच तालुका अध्यक्ष यांनी आंदोलन सुरू केले होते. परंतु किनगावराजाचे ठाणेदार यांनी कलम 168नुसार या आंदोलनकर्त्यांना नोटीस बजावून सदरहू आंदोलनात रस्ता रोको करता येत नसल्याने त्यांना केले होते स्थानबद्ध. परंतु पोलीस प्रशासन तसेच महसूल अधिकारी रेती माफियांचे पाठीराखे असल्याचा वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे यांनी केला आहे आरोप. जय भारत, जय संविधान. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज दिनांक 8/7/24 रोजी रायरी येथे 11:30 वाजता अवैध वाळू माफिया विरोधात ठिय्या आंदोलन केले असता त्या ठिकाणी तहसील व महसूल विभागाने वाळू तस्करीविषयी कुठली दखल न घेता उलट किनगावराजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार व पोलीस कर्मचारी यांनी दडपशाही करून आंदोलन चिरडले. पोलीस प्रशासन यांनी वाळू माफियाला अवैध वाळू तस्करीचे एक प्रकारचे परमिट दिले काय यावरून असे दिसून येत होते व असा आरोपही वंचितचे तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे व तेथे कार्यकर्त्यांनी केला आहे. सिंदखेडराजा तालुक्यात व किनगावराजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध वाळू माफियांनी अक्षरशः दिवसाढवळ्या हैदोस माजवला आहे. परंतु याकडे ना तहसीलदार लक्ष देत आहे ना पोलीस अधिकारी कोणतीही कारवाई करत आहे. हे दोन्हीही संबंधित विभाग फक्त बघ्यांची भूमिका घेताना दिसून येत आहे. तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या घरकुल बांधकामाला रेती ऑनलाईन पद्धतीने देणार असे शासन म्हणते, परंतु स्थानिक तहसीलची नागरिकांसाठी वेबसाईटच बंद असून गरिबाला रेती उपलब्ध नाही. परंतु अव्वाच्या सव्वा भाव दिला की पाहिजे तेवढी रेती कशी उपलब्ध होते यावर कोणताच अधिकारी काही बोलत नाही. एका रॉयल्टीवर 5 ते 6 गाड्या रेती काढतात व अमाप रेती साठा जमा करून ठेवतात. नंतर तोच साठा मनमानी भावाने जनतेला विकतात. चोरीची रेती घेऊन जाणारे वाहन एवढे भरधाव असतात व त्या वाहनावर नंबर प्लेट नाहीत. जर कोणी अडवण्याचा प्रयत्न केला व समज देण्याचा प्रयत्न केला तर मद्यधुंद अवस्थेत असलेला गाडी चालक त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न करतो व असे प्रकार या तालुक्यातही असे घडलेले आहेत. गाडी चालक मालक हे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात. जर नागरिकांनी फोनद्वारे तहसील कर्मचारी किंवा पोलीस स्टेशन यांना अवैध रेतीचे लोकेशन देण्याचा प्रयत्न केला तर संबंधित दोन्ही विभागाचे कर्मचारी जनतेला उडवाउडीचे उत्तर देतात, परंतु ते वेळेवर कधीच घटनास्थळी पोहोचत नाही. उलट एका प्रकारे ते वाळू माफियांना पाठीशीच घालतात की काय, असे चित्र सध्या इथे बघायला मिळत आहे. वाळू माफियांना जनता त्रस्त झाली असून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्याचे तहसीलदार यांना निवेदन देऊनही वाळू माफियावर कुठलीच कारवाई झाली नाही. उलटपक्षी आंदोलन करण्याचे आंदोलन पोलीस कर्मचारी व अधिकारी यांना मोडीत काढले आणि आंदोलन करणाऱ्यावर कलम 168 प्रमाणे नोटीस बजावली, तर काही तास त्यांना पोलीस स्टेशनला बसूनही ठेवले. यावेळी मधुकर शिंदे यांनी सांगितले की लवकरच या विरोधात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच महसूल मंत्री, गृहमंत्री यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देणार आहेत. यावेळी महेंद्र सोनवणे, रामप्रसाद जायभाय, संदीप आखाडे, अमोल गवई, नानाभाऊ गवई, मधुकर काळे, शेषराव पाटील, नितीन सोनकांबळे, बबलू म्हस्के, प्रवीण साळवे, शेख जमीरभाई, सुभाष साळवे, सिद्धार्थ पवार, महेंद्र खरात, नितीन खरात, सदाभाऊ रंदवे, मिलिंद रंदवे यासह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आम्ही तसं रोड नाही अडवू देणार तुम्हाला.
जसे वाळूवाले भरधाव वेगाने गाड्या घालते तर आमच्यावर गाड्या घालत
मी काय म्हणालो? तुम्हाला कायदेशीररित्या रोड अडवता येत नाही.
कायदेशीररित्या वाळूवाल्याला वैध रेती टाकता येत नाही.
चालू आहेत ना आमच्याही कारवाई चालू आहेत.
काहीच कारवाई नाही. तुमच्या तुमच्या डोळ्या देखत गाड्या खाली झाल्या.
चालू आहेत आमच्या.
काय आता इथे गाड्या खाली झाल्या.
कोणाच्या डोळे देखत झाल्या? खोटं बोलायची लिमिट असते ना तुमची.
खोटं बोलायचं नाही. आता एक 2 मिनिटापूर्वी गाडी खाली झाली.
खोटं डोळे देखत म्हणता तुम्ही.
आता दाखवतो मी तुम्हाला गाडी तिथं.
बस झाला आता, चला.
चला.
चला.